परिचय, मी दिलीप shedmake, युवा कोया पुनेम समिती अध्यक्ष, तसाच गोंडवाना गणतंत्र पार्टी जिल्हा अध्यक्ष. तर आम्ही सातत्याने या ठिकाणी 4 वर्षापासून जंगोदाई आजचं 5वं वर्ष आहे. इथे यवतमाळमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नवरात्र हा उत्सव आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये साजरा होतो. परंतु आपला आदिवासी हा संस्कृती वेगळी आहे आणि आपण त्या संस्कृतीला बांधील असू आहे, म्हणून आपण जंगोदाईच्या नावाचा गट मांडतो. आणि ही जंगोदाई होती 9 आपल्या समाजाची सेवा करायची या निमित्त आपण त्या ठिकाणी 9 दिवस पूजन करतो. यवतमाळला येतातच. मी काही म्हटलं तरी तुम्ही पूजा द्या आले येतात. मी म्हटलं आपण गोंडियन आहो, आपण कोया पुनेम पूजक आहो तरी येतात. जर आले तर तुम्ही पहिले वाघापूर येथे आपला पेंटाणा आहे, त्या ठिकाणी जंगोदाईची पूजा असते. डिव्हिजन पेंटाणा वाघापूर येथे. साहेबांना कॉन्टॅक्ट करा, सागरला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर घ्या, तुम्ही येऊ शकता. ठीक आहे. तसंच मागल्या वर्षी सागरनी कारभार केला.
सर्वात महत्वाचे.
असं करायचं नाही, आपल्याला आपल्या प्रत्येक गावामध्ये गोंगो पूजन करायचं आहे. आम्ही यवतमाळला रुमालपेठ पेंटाणा येथे मोठ्या प्रमाणात रावण गोंगो ठेवतो. आम्ही युवा कोया पुनेमचे सगळे पदाधिकारी तसेच आपले आदिवासी सगळे समाज बांधव आहेत, त्या ठिकाणी येऊन आम्ही पूजन करतो. आता आम्ही एक वर्ष चिपको आंदोलन सुद्धा केलं आहे, गुरुस्थानचे सगळ्यांना माहिती असेल, पण तरीही काही निष्कर्ष निघत नाही होता. पण आता आपल्याला तो गोंगो करूनच आपल्याला समाजाला दाखवून द्यायचं की आम्ही रावणाचे पूजक आहोत. आणि पूजनानंतर त्यांना गोंडियन परंपरेनुसारच करून समाजाला दाखवायचं आहे. जेवढं होईल तेवढं आपल्याला तो वाढवायचं. आता सोशल मीडिया आहे, तर आपल्याला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना.